जाणून झालं आनंद या जीवनाचा हास्य क्लब कडून शिकावा आनंद या जीवनाचा हास्य क्लब कडून शिकावा चंद्रकांत सारखा आमदार पुन्हा असावा आपले स्वागत करण्यास आम्ही आहोत उत्सुक सकाळी सकाळी आपले स्वागत करण्यास आम्ही आहोत सागरदा आहे सागरदादा यांना हे आपल्या कामाचे नेहमीच कौतुक आमच्या हास्य क्लबशी कराल मैत्री आमच्या हास्य कपशी कराल मैत्री खूप निवडून यायची आमची तो खाती माशाळकर राऊत माशाळकर राऊत बी दादा व आम्ही स्वागत करून निवडून आल्यावर तुम्ही स्वागत करून निवडून आल्यावर तुम्ही शेवटी मनापासून प्रार्थना आहे देवाला शेवटी मनापासून प्रार्थना आहे देवाला भरपूर मताने जिंकू दे चंद्रकांत दादा इथे एखादा स्पॉट आयडेंटिफाय केला तसं भाजून जो तिकडे आपण आता पूर्ण शहराला एक हास्य क्लबसाठी कार्यालय दिलं ते या आठ दिवसात चाळीस त्याच्या ताब्यात तिथून हास्य क्लब ची ऍक्टिव्हिटी हास्य क्लबी आता